मित्रांनो, आपण आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे dadar मध्ये असलेल्या छबिदाल गल्ली इथे गणेश आर्ट या शॉपला भेट देतोय. गणपती बाप्पा मोरया हो लिहिलेलं आहे, छान वाटतंय. त्याच्यामध्ये खूप खूप सारे डिझाईन आहेत.
यावर्षी आहे ना, हे बघ तुमच्या समोरच आहे, हे यावर्षी नवीन आहे.
हा ओके, यावर्षी ना म्हणजे बॅकड्रॉपला तुम्हाला यूज होणार आहे.
हे तुम्हाला पाठीमागे ठेवता येईल, साईडला लावता येईल.
हा हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे बाप्पांचा डेकोरेशनसाठी जे जे मटेरियल लागणार आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जर बाप्पांचं डेकोरेशन बनवणार असाल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ हेल्पफुल होणार आहे. ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे आणि ही वरची ही डिझाईन वेगळी आहे. म्हणजे इकडे छानच आहे.
हे एकदमच वेगळं आहे.
पाहणार आहोत म्हणजे यावर्षीचं हे नवीन, त्याच्यात मस्तच हो.
हे हा हे ओम नमः शिवाय स्वामी हे यावर्षी नवीन आहे कटआउट.
श्री स्वामी समर्थ विठ्ठल नवीन आहे ना काहीतरी, मस्तच आहे. महाराजांची मुद्रा आहे, करतायत
तुम्हाला असा कलर करता येईल, हे आम्ही कलर करून दाखवलेलं आहे की तुम्ही असा कलर करू शकता.
सॉलिड सॉलिड आहे. बस मग दाखवतो. हा आहे खांबा फुट्याचा. तुम्ही घरी घेऊन गेल्यानंतर तुमचं जे कॉन्सेप्ट असेल, तुम्ही कशा प्रकारे तुम्हाला हे डिझाईन काही करत असेल वर्क, तर तुम्ही असं करू शकता.
परंतु माझे एक सूचना राहील ग्राहकांना की तुम्ही असा स्प्रे करू नका त्याच्यावरती.
हा हा हम्म
पहिल्यांदा फेविकॉल घ्या, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा.
बरोबर,
या वर्षी ऐंशी टक्के माल त्याच्यातला आहे रबर फोम मध्ये.
रबर फोम मध्ये हे मस्तच आहे ना एकदम फुट्यापेक्षा.
हो, पिलर उभे केले, पिलरच्या वरती काय ठेवणार मग?
हा बरोबर.
मग पुठ्ठा ठेवला जातो हा असा,
हा हा बघा, तुम्हाला असं डेमो मध्ये सांगतो.
हा असा तुम्हाला पुठ्ठा ठेवला जातो.
ओके, हा
मग पुठ्ठा नको असेल त्यामध्ये औदुंबराचं झाड पाहिजे तर औदुंबराचं झाड आणखी स्वामी असं मिळतं.
हा बरोबर ना.
आता आम्ही गुरुदत्त लावले, गुरुदत्ताच्या पुढे हे स्वामी अवतारच आहे, चौथा अवतार.
ओके, ओके, हा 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 हा
इथे कलर सिस्टम आहे, त्याला तुम्हाला रिमोट आहे, तर तुम्हाला ते लहान मोठा साईज कोणताही करता येतो.
बरोबर ठेवताय.
की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आपल्या मित्रांना सांगा, जास्तीत जास्त लोकांना, तुम्ही स्वतः या आणखीन चांगल्यापैकी खरेदी करून जा.
हा हा गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी आज नवीन ब्लॉग. मित्रांनो, आपण आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे dadar मध्ये असलेल्या छबिदाल गल्ली इथे गणेश आर्ट या शॉपला भेट देतोय. आपण दोन वर्ष सतत हा व्हिडिओ बनवतोय आणि खूप छान तुम्ही प्रतिसाद देतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे बाप्पांचा डेकोरेशनसाठी जे जे मटेरियल लागणार आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जर बाप्पांचं डेकोरेशन बनवणार असाल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ हेल्पफुल होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हे पाहणार आहोत की इकडे फोम, रबरमध्ये, पुट्ट्यामध्ये खूप सारे अशा तुम्ही डेकोरेटिव्ह अशा वस्तू तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार, जेणेकरून तुम्हाला डेकोरेशन बनवता येईल. आणि आज नवीन नवीन काय काय आलेलं आहे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या व्हिडिओची वाट पाहत असाल, आज आपण साठे काकांची आज भेट घेणार आहोत आणि त्यांना तुम्हाला संपूर्ण ही माहिती मिळणार आहे. बरं मित्रांनो, तुम्ही आजचा हा आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनच्या बाजूला पाहू शकता आपण मोस्ट ऑफ म्हणजे गणपती series सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या बापांसाठी लागणारे सर्व डेकोरेशन मकर असणार आहेत रेडीमेड, त्याच्यानंतर गौरी मुखवटे आहेत, त्यानंतर बापांसाठी लागणारी ज्वेलरी सर्व आपण हे कव्हर केलेलं आहे. व्हिडिओच्या स्क्रीनच्या बाजूला पाहू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ह्यांचा सर्व लिंक दिलेलं आहे. नक्की ते व्हिडिओ जरूर पहा, पूर्ण पहा. पण आजचा व्हिडिओ देखील पूर्ण पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा जरूर हा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांकडे येऊन खरेदी करता येईल. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे जर यायचं असेल गणेश आर्ट मध्ये तर इकडे तुम्ही पाहू शकता ही आहे छबिलदास गल्ली, समोर पाहताय तुम्ही, आणि हे आहे छबिलदास स्कूल आणि याच्या बरोबर समोर आपण पाहतोय ते म्हणजे हे गणेश आर्ट. इथे आपण दरवर्षी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर चला जाऊया गणेश आर्ट मध्ये आणि संपूर्ण हा आजचा व्हिडिओ एक्सप्लोर करूया. अरे काका नमस्कार, कसे आहात सर?
नमस्कार. ठीक आहे.
ठीक आहे ना. आज आपण आलेलो आहे पुन्हा की आपल्या जे प्रेक्षक आहेत आपले, जे आपले दोन वर्ष सतत व्हिडिओ पाहतात त्यासाठी पुन्हा यावर्षीचा व्हिडिओ घेऊन येतोय.
हो,
तर यावर्षी काही नवीन आणले का यावर्षी?
या वर्षी आहे ना, हे बघ तुमच्या समोरच आहे. हे यावर्षी नवीन आहे.
हा ओके, यावर्षी ना म्हणजे बॅकड्रॉपला तुम्हाला यूज होणार आहे.
हे तुम्हाला पाठीमागे ठेवता येईल, साईडला लावता येईल.
हा हा बरोबर, भरपूर भरपूर काही आहे ना बघायला मिळणार आहे.
त्यानंतर त्याला जोडून हे आहे, हे नवीन आहे यावर्षी.
हम्म हे बघ भरपूर आहे. हा तर मग काही ना काही नवीन आहे यावर्षी, बरोबर ना?
हो हो हो
तर मग व्हिडिओ सुरुवात करायच्या.
हो.
तर आपलं समजा आता हे गणेश आर्ट मध्ये शॉपमध्ये यायचं असेल तर नियर बाय म्हणजे आपलं छबिलदास गल्लीच्या रोड
छबिलदा तुम्ही स्टेशनवरून आल्यानंतर पहिलीच जी गल्ली आहे छबिलदास हायस्कूलकडे जाणारी, त्याच शाळेच्या समोर आपलं दुकान आहे.
हा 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 दुकान आहे ना, बरोबर ना. तर आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे सर्व बाप्पांच्या मागे असणारे हे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन करणार आहे. तर याच्यामध्ये हा मटेरियल कोणत्या प्रकारचं आहे?
हे प्लास्टिक मटेरियल आहे.
ओके, आणि याच्यावर सर्व पेंटिंग केलेलं आहे नाही?
हो, ही अशीच शीट मिळते, त्याच्यावरती आपण ते कला केलेली आहे.
हा ओके, आणि हे दोन प्रकारचं आहे ना, म्हणजे चॉईस करता येणार आहे कोणालाही, बरोबर ना.
हो हो.
तर याची आपल्याला किंमत जर पाहता येईल तर काय सध्या सोळाशे रुपये आहे.
सोळाशे रुपये, पन्नास सोळाशे रुपये आहे.
मस्त, हे एक आपण सिंगल मध्ये सोळाशे रुपये घेऊ शकतो. पण नक्की ते एक वर्ष घेतलं तर आपण नक्की एक दोन तीन वर्ष आरामात युज करता येईल ना.
हे ग्रास आहे खाली.
मस्त. हे मागे आपण बघतोय ते आपण ग्रास मध्ये बघितलं आहे, ते वेगवेगळे रेट आहेत ना याचे.
हो हो.
जसं की ग्रास मध्ये पाहिलं तर दोनशे रुपये आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही आपली जाळीदार गेल्या वर्षी पण याचं जास्त ट्रेंड होतं एकशे तीस रुपये. आणि थोडं वेगळं असं पाहिलं तर चारशे पन्नास मध्ये वेली वगैरे आहेत ना.
हे वेली आहेत सोळायला, अच्छा वेली आहेत.
तर आता तुमच्याकडे समजा आता आर्टिफिशियल फ्लॉवर तर मी बघतोय समोर हे काय काय सर्व लावलेलं आहे. तर हे साधारण किती फुटाचे आहेत सर्व?
हे सगळे सहा फुटाचे आहेत, सहा फुटाचे आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या किमती आहेत.
सहा फुटाचे आहेत ना. ओके,
कारण का काही तीन साईज मध्ये लावले आहेत, काही दोन साईज मध्ये, काही एक साईज मध्ये लावले आहेत.
हा ओके,
त्यामुळे दोन हजार रुपयापासून पन्नासशे सोळाशे रुपयापर्यंत आहेत.
ठीक, अशी किंमत चालू आहे का? म्हणजे पंधराशे पण सुरुवात आहे आपल्याकडे, बरोबर बरोबर सुरुवात आहे, बरोबर.
हो हो, पन्नासशे रुपयापासून आहेत.
आपण सुरुवातीलाच पाहतोय.
अगदी सातशे आठशे रुपयापर्यंत पण आहे.
हा, आणि ज्या प्रकारे सजवलंय ना ते तुम्हाला एक घरी देखील येऊन तुम्ही सजवू शकता किंवा जर तुम्हाला पाहिजे तसं करू शकता. इकडे पहिले थोडे हे जरा ब्रॉड मध्ये आहेत का आणि मोठं आहेत जास्त आहे ना हे बघा, आणि खूप छान प्रकारे सजवलं याला.
हो,
ह्याची
त्याच्यावरती तुम्हाला दुसरा स्टँड वरती लावलेला पण तुम्हाला बघायला मिळेल, तो तुम्हाला आतमध्ये बघायला मिळेल.
ओके, आत आतमध्ये आहे ना. हा, आपण नक्की ते पण पाहूया. इकडे जर पाहतोय आपण, हे आहे बाप्पांच्या मागे असलेला,
जाया ज्या आपण बाप्पाच्या मागे जाया लावतो किंवा साईडला लावतो, तर त्या ह्या जाया आहेत स्पंज मध्ये, स्पंज मध्ये स्पंज मध्ये आहेत, त्यानंतर पुठ्ठ्यामध्ये आहेत.
हा हा बरोबर. तर ह्या स्पंज मध्ये ओके. आणि इकडे हा बघतोय त्या, ओके. आणि मागे हा पेपर लावलेला आहे ना,
हो, त्या मागे तुम्हाला पेपर लावलेला आहे डिझाईन दिसण्यासाठी.
बरं. हा डिझाईन दिसणार. ही किंमत काय असणार साधारण अंदाजे? आपण
हे तुम्हाला शंभर रुपये आहे आणि याच्यामध्ये घेतलं पुठ्ठ्यामध्ये तर एकशे सत्तर रुपये.
शंभर रुपये आहे. ओके, हा एकशे सत्तर रुपये. मस्त मस्त व्हरायटी आहे. आणि हे इकडे आणखी स्पंज मध्ये दोन ते तीन व्हाईट आणि आपल्याला पिंक कलर मध्ये पाहायला मिळत आहे. हे पण शंभर आहे असणार आहे, कसं असणार आहे?
हो, हे पण शंभर आहे.
शंभर रुपये. मस्तच आहे, छानच आहे. हे बघा. तर आता आपण हळूहळू पुढे जाऊया. हे बघा, जसं आपण हे पाहिलं, त्याच्यानंतर म्हणजे हे बापांच्या मागे हे बाजूला लावू शकतो.
हे साईडला लावता येतं तुम्हाला.
हो, खतरनाक. हे यावर्षी नवीन आपल्याला काय पाहायला मिळतंय, भारी, ही जबरदस्त आहे ना.
हो
बघा, तुम्हाला हे एक पाहायला मिळेल. त्याच्यानंतर ही डिझाईन दोन दोन वेगळे आहेत, दोन्ही पण वेगळे आहेत.
हो, दोन्ही डिझाईन वेगवेगळे.
आणि सर्वांचे रेट सेम आहे, आठशे रुपये.
सब सगळ्यांचे कोणतंही घेतलं तर आठशे रुपये.
हा हा हे बघा, ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे आणि ही वरची ही डिझाईन वेगळी आहे. म्हणजे इकडे येऊन छानच आहे.
हे एकदमच वेगळं आहे.
इकडे येऊन काही ना काहीतरी ही नवीन यावर्षी नवीन खरेदी करायला मिळणार.
हे या वर्षी एकदम नवीन आहे.
नवीन आहे ना, त्यापैकी हा
हे याच वर्षी आलेलं डिझाईन आहे.
हो का, नक्की नक्की.
हो
तर सध्या आता जसं तुझ्या मागे बघतो आपण की जसं की ते पुट्ट्यामध्ये ओम वगैरे आहेत, तर आता आपण ते बघूया जरा.
हो हो हो,
हे बघा, आपण स्टार्टिंगला पण पाहायला मिळतंय. मस्त आहे, चक्राकार आकारामध्ये आणि ओम लिहिलंय याच्यावर. ते पूर्ण पुट्ट्यामध्ये आहे का?
पूर्णपणे पुठ्ठ्यामध्ये.
पूर्ण पुट्टा आहे, म्हणजे आपले eco friendly यावर्षी मखर म्हणजे तुम्ही बनवू शकता. आणि जसं हे मोठं आहे तर ह्याचा अडीचशे रुपये आहे ना.
त्याच्यामध्ये हो लहान साईज, मीडियम साईज, हे हे लहान साईज आहे, हे लहान साईज आहे, मीडियम साईज आहे,
हा हे बघा, ही लहान साईज आहे बघा, मस्तच आहे. हे बघा, हे सर्व पुट्ट्यामध्ये. हे बघा, एक मस्त आहे, गणपती बाप्पा मोरया हो लिहिलेलं आहे. छान वाटतंय. ह्याच्यामध्ये खूप खूप सारे डिझाईन आहेत,
खूपच डिझाईन.
खूपच डिझाईन आहेत. हे बघा, छान छान. तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला खूप सारे डिझाईन ह्या एकच पाहायला मिळतील. बघा, खतरनाक. अं, आता खरं आपण आज जो खजाना बघणार आहे ते म्हणजे आपण दरवर्षी आपण तुमच्यासाठी घेऊन येतो. सध्या का ही जी हे मटेरियल बघतोय हे पुट्ट्यामध्ये आहे आणि याच्यावर डिझाईन वर्क केलेलं आहे,
हे सगळं पुठ्ठ्यामध्ये आहे. हो, याच्यावरती पुठ्ठ्यावरती हे डिझाईन केलेलं आहे. हे तुम्हाला बाप्पाच्या मागे लावता येतं, साईडला लावता येतं.
साईडला लावता येतं. तर आपण आता समजा हे पुट्ट्यामध्ये बघतोय तर आपल्याकडे ते एमडीएफ मध्ये पण तुम्ही बोलला आहे आपल्याकडे ना, आणि नाही नाही फोम मध्ये का दोन्ही मध्ये ना.
एमटीएफ मध्ये, होम मध्ये आणि ह्याच्यामध्ये आहे.
चला बघूया आपण दोन्ही पण. जर आपण हे घेतलं तर हे साधारण सिंगल पीस काय असणार आहे?
हा सिंगल पीस साधारणपणे पंच्याहत्तर रुपये वगैरे आहे, पंच्याहत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये आहे.
पंच्याहत्तर रुपये ना. हम्म व्यवस्थित जर ठेवला ना तर तुम्हाला दररोजसाठी हा यूज होईल. आणि ह्याच्यामध्ये आपलं हा तीच गॅलरी वगैरे ना, हे बघा आपल्याला पाहिजे तेवढी साईज वगैरे मिळणार या इकडे नक्की.
त्यानंतर ही अशी गॅलरी पण आहे स्पंज मध्ये, ही अशी गॅलरी आहे. हो हो.
आणि तुम्ही जर बोल ना जाळी बघितलात ना तर हे दोन ते तीन प्रकारच्या जाळ्या आहेत. हे बघा, मस्त एक मंदिरासारखं लुक आहे जाळीला आणि पंच्याहत्तर रुपये आहे. आता आपण हळूहळू जाऊया आणि ते पाहणार आहोत म्हणजे यावर्षीचं हे नवीन तर मस्तच हो. श्री श्री स्वामी समर्थ विठ्ठल
हे हा हे ओम नमः शिवाय स्वामी हे यावर्षी नवीन आहे कटआउट.
नवीन आहे ना काहीतरी मस्तच आहे. महाराजांची मुद्रा आहे. जे खांबे आहेत खांबे तर हे साईज सेम आहे सर्वांची का
पिलर आहे, हे पिलर आहे. साईज वेगवेगळे आहे, दोन फुटाचे आहे, तीन फुटाचे आहे, पाच फुटाचे आहे, सहा फुटाचे आहे.
वेगवेगळे? हा, सहा फुटात अं, एक अंदाजे दोन फुटाची काय असणार आहे पाईप तरी
एक साधारणपणे हे बघ, दोनशे रुपयापासून तुम्हाला पाचशे सहाशे आठशे रुपयापर्यंत आहे.
तरी पण मिळेल ना? आणि आपल्याकडे जसं की खांबे तर मिळणार, पण आपल्याकडे कळस पण आहेत ना फुट्याचे.
कळस पण आहेत, हे हे असे कळस मिळतील तुम्हाला,
हा, हे बघा असे कळस पण आहेत. म्हणजे तुम्हाला कसं पूर्ण eco friendly गणपती यावर्षी डेकोरेशन साजरा करता येईल यावर्षी.
हे असे कळस मिळतील.
छान आहे. कळस मध्ये पण भरपूर प्रकार आहेत, आपण पाहूया आपण आहेत ना.
कळस मध्ये हा पण वेगवेगळे प्रकार आहेत.
हा.
हो, त्याच्यामध्ये पण तीन साईज आहेत, स्मॉल साईज, बिग साईज.
तर याच्यामध्ये याच्यामध्ये हम्म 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 बिग साईज अडीच फूट आहे ना, अडीच पुढे ही तीन साडेतीन फुटाचा असेल.
हे अडीच अडीच फुटापासून आहेत.
मस्तच आहे.
हे हा तीन फुटाचा आहे, त्यापेक्षा मोठा साईज आहे.
हो, हे हे काय आहे? अरे वा, हे भारी आहे.
कुठला हे फक्त कलर करून दाखवलेलं आहे मी की तुम्हाला तुम्हाला असा कलर करता येईल, हे आम्ही कलर करून दाखवलेलं आहे की तुम्ही असा कलर करू शकता.
फुटाच आहे काय? ओके, कशा प्रकारे डेकोरेशन करताय? सॉलिड सॉलिड. हे बघ, मग दाखवतो. हा आहे खांबा फुटाचा. तुम्ही घरी घेऊन गेल्यानंतर तुमचं जे कॉन्सेप्ट असेल, तुम्ही कशा प्रकारे तुम्हाला हे डिझाईन काही करत असेल वर, तर तुम्ही असं करू शकता. छान आहे. हे सेम तेच खांब्याचं.
हो हो.
हे बघा, असा प्रकार आहे. आता समजा मी ते खांबे वगैरे घेतले तर तुमच्याकडे मी बघतो हे सगळे कलर्स आहेत.
तर तुम्हाला दुसरा आहे, हे असा कलर पण करू शकता याचा.
कुठले? हो, समजलं समजलं समजलं. अशा प्रकारे पण कलर करताय ना.
हो,
हम्म, हे मस्त आहे. हे असे कलर पण करू शकता तुम्ही. तुम्ही जसं समजेल तसं. तर का समजा हे कलर मी घेतोय तर हे कलर कोणत्या कोणते आहेत म्हणजे?
हे असे तुम्हाला कलर सगळ्या तऱ्हेचे कलर आहे, तुम्ही मागाल तो कलर आहे, तो तो स्प्रे कलर आहे ते सगळे.
हा,
हे तुम्ही स्प्रे त्याच्यावर करू.
ओके, स्प्रेनी करू शकतो आपण.
परंतु माझे एक सूचना राहील ग्राहकांना की तुम्ही असा स्प्रे करू नका त्याच्यावरती.
हा हा हम्म, बरोबर.
पहिल्यांदा फेविकॉल घ्या, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा, नंतर तो त्याला जे आपण मोटर करताना किंवा घरामध्ये जे मार हे मारतो कलर आणि त्याच्यावरती आपण कलर करतो, तसं या बाबतीमध्ये आहे की पहिल्यांदा तुम्ही तो हे मारा आणि त्याच्यानंतर कलर मारा, म्हणजे कलर कमी लागेल.
हा, बरोबर. हा हा हा, ओके. म्हणजे कलर जास्त खेचून नाही घेणार, खेचून नाही घेणार जास्त, कमी लागेल ना.
हा हो,
तर याच्यामध्ये आपण सर्व हे बघतोय की डायरेक्ट ह्या बाटल्याच्या स्प्रे डायरेक्ट तुम्हाला युज करू शकतो ना स्प्रे मध्ये, आणि कोणतेही कलर.
आपण ज्याला प्रायमर म्हणतो तर प्रायमर म्हणजे हे फेविकॉल मध्ये पाणी मिक्स करून प्रायमर मारा, त्याच्यावरती कलर करा.
हा हा, त्याच्यावरती कलर करा. बरं, ही किती पण सुरुवात होईल आमच्याकडे ही बाटली?
याच्यामध्ये तुम्हाला अडीचशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे आहे,
तीनशे पण सुरुवात होते ना. हम्म हम्म हम्म.
तर खा घ्यायला तसं हे आता समजा आपल्याला एक स्प्रे वाले मिळाले बाटल्या.
तुम्ही घ्याल तसं आहे.
आता हे खाली बघतोय की मला कलर बनवायचा आहे.
हे हो कलरच आहेत, हे कलरच आहेत सगळे, पण वेगवेगळे लहान मोठा वगैरे साईज आहेत त्यामुळे.
हा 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 ब्रशने मारू शकतो आपण, हा ब्रशने मारू शकतो आपण कलर ना.
हो,
हे बघ गोल्डन आहे, तुम्हाला म्हणजे कलर बनवायची गरज पण नाही. हळदी का आपला तुमचा भगवा कलर आहे, पिंक कलर आहे, सर्व प्रकारचे कलर आहेत. आणि बरोबर याच्यामध्ये या मोठ्या बाटल्या त्या छोट्या बाटल्या पण आहेत, बरोबर ना?
रेड कलर आहे. हो हो,
म्हणजे काही ना काहीतरी ज्यांना छोटं काम असेल ते घेऊ शकतात. बरं मागे आपण आणखीन बघतो आपण स्पंज. अं खरे का जसं की हे मागे बघतो आपण मगाशी बघितले फुटत्याचे, तर हे सर्व कशामध्ये?
हे फोम रबर मध्ये, हे तुटण्या फुटण्याची काही भीती नसते.
हे फोम रबर आहे, तेव्हा हेच मी बोलत होतो. हा हे छान आहे तेव्हा
किंवा आपण गावाला घेऊन जातो तर यामध्ये कट झालं वगैरे याच्यामध्ये नाही.
घेऊन जातो. बरोबर नाही ना,
त्यामुळे या वर्षी ऐंशी टक्के माल याच्यातला आहे रबर फोम मध्ये.
रबर फोम मध्ये हे मस्तच आहे ना एकदम फुट्ट्यापेक्षा.
हो
फुट्टा समजा थोडा वाकला गेला तर हे पण हे बेस्टच आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिझाईन पाहायला मिळते. बरं इकडे रेट पण लावलेले आहेत आपल्याला. समजा एकशे तीस एकशे चाळीस हा का, बरोबर ना?
हो हो,
एकदम एकशे पन्नास मध्ये सर्व हे मिळणार आहेत. हे झाले उभे समजा, हे पण आडवे पण पाहू शकतो, जसं की गेटसाठी मी यूज करू शकतो. ऐंशी साठ पासून हे आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन आहे. त्यानंतर ओम आणि श्री मध्ये पण आहेत, स्पंज मध्ये दिलेले, मस्तच आहे बघ. त्याच्या कसं की आता थर्मोकोलचा बँड झालेला आहे, पण आपण ऑप्शन ठेवलेलं आहे स्पंज मध्ये. तर हे हा हा ऑप्शनला हे ठेवलेलं, हा हे मस्त आहे.
थर्मोकॉल आता चालत नाही किंवा त्याला बॅन आहे, त्यामुळे आम्ही आता हे स्पंज मध्ये ऑप्शन केलेलं.
हे यूज हे यूज समजा भरपूर जण घेतात का असे, चालू आहे ना?
हो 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 हो,
ह्याच्याकडे आपलं पंचवीस एम एम पासून पंधरा एम एम असं सर्व साईज आहे.
कारण काय असतं की आपण पिलर उभे केले, पिलरच्या वरती काय ठेवणार मग, मग पुठ्ठा ठेवला जातो हा असा,
हा बरोबर. हा हा बघा तुम्हाला असं डेमो मध्ये सांगतो.
हा असा तुम्हाला पुठ्ठा ठेवला जातो.
ओके हा
मग पुठ्ठा नको असेल तर त्याला जास्ती वजन होणार असेल पुठ्ठ्याचं, तर मग हे स्पंज मध्ये वापरला जातो.
तर हे आपण वर हलक्यात हलका हलक्यात हलका मस्तच ना.
हो हो हो
हा छान आहे. म्हणजे आपल्याला हे पुट्टे पण घ्यायला मिळणार आहेत.
हो हो हो, पुठ्ठे पण मिळणार.
हा हे तुम्ही गे गेटला यूज करू शकता. तुमचा तो म्हणजे मस्त जो डेकोरेशनचा गेट असेल ना त्याला यूज करू शकतो ना. का अरे ह्याची तुम्हाला प्राइस सांगतो तुम्हाला किंमत.
हो
अरे ही किंमत आहे ना पन्नास रुपये,
हो, ते पन्नास रुपये आहे. तुम्हाला हे पाहिजे महिरप पाहिजे असेल तर तीनशे रुपये आहे, दोनशे रुपये आहे, अडीचशे आहे.
मेरप आहे तीनशे रुपये. ओके याला मेरप बोलतात, हे मेरप आहे. आणि आपल्याकडे अगदी छोट्या साईज पासून आपल्याकडे आहे ना, छोट्या छोट्या आहे.
हो हो,
हे बघा तुम्ही समोर पाहताय ना, या नक्की भेट द्या. सध्या आता आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे आपण हे नवीन काय दाखवणार, ते हे काय आहे होम मध्ये पुट्ट्यामध्ये काय कसं आहे स्वामी समर्थांचं आणि हा ओके हा
कुठला हे हे जे आहे ते एनडीएफ मध्ये आहे. स्वामी, त्यानंतर विठोबा, त्यानंतर शंकर भगवान,
हा शिवशंकर आहेत ना, मस्त आहे.
हे कटआउट आहेत.
हा साधारण त्यांचं काय ते तीन फीटचे आहेत काय?
हे साधारणपणे हा बाराशे रुपये आहे, आठशे रुपये आहे, तेराशे रुपये आहे.
बाराशे रुपये. ओके ओके म्हणजे साईज छोटी असले तर आठशे रुपये ना.
हो हो, लहान मोठ्या साईजवर.
आणि महाराजांची मुद्रा पण आहे.
हो, महाराजांची मुद्रा पण आहे, ती बाराशे रुपये आहे.
हा बरोबर. हे बघा हे जसे मोठे आहेत ना बाराशेला, तर हे लहान आहे. हे बघा बरोबर ना, हेच बोला आठशे नऊशेला बोला तुम्ही.
हो हो,
हे बघा सेम आहे यांच्याकडे. तर हे यावर्षी नवीन आलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये यावर्षी वैशिष्ट्य म्हणजे ह्या तुम्हाला अशा वेली आहे तर, पण हे स्वामी आणि श्री दत्त गुरु आहे,
हा ओके, हो मस्त आहे ना हे. वा रे, श्री स्वामी समर्थ आणि दत्तांचं एकच रूप.
हे तुम्हाला करून पण मिळतं.
हा
तुम्हाला तुमचा साईज पाहिजे. आता समजा याच्यामध्ये औदुंबराचं झाड पाहिजे तर औदुंबराचं झाड आणखी स्वामी असं मिळतं.
हा बरोबर आहे ना.
आता आम्ही गुरुदत्त लावले, गुरुदत्ताच्या पुढे हे स्वामी अवतारच आहे, चौथा अवतार, तर त्याच्या मागे औदुंबर पाहिजे तर औदुंबर मिळू शकतो.
ओके, हो मस्त. यावर्षी हे नवीन आणलं काहीतरी, छान आहे ना एकदम भारीच आहे, मला आवडला.
हो,
श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त, छानच आहे.
याच्यामध्ये लहान मोठा साईज मिळू शकतो.
अं, ही साधारणतः प्राइस तुम्हाला एक अंदाज असणार आहे
हे साधारणपणे तुम्हाला तीन एक हजार रुपये मिळते, म्हणजे ह्या साईज मध्ये.
तीन एक हजार आहे ना, मस्त. बरोबर, म्हणजे आपण बाराशे आठशे सहाशे पासून आणि हे ती आहे. अं, हे एक आपण बघतोय की जसं हे पण हे फोम काय एमडीएफ हे सर्व हे डिझाईन सर्व तो फोम मध्ये सर्व.
कुठलं हे फोम मध्ये, हे फोम मध्ये,
हे बघा किती आहे. हे फुट आहे का?
ते पुठ्ठ्यामध्ये.
अच्छा, हे सर्व फुट आहे ना हे. आणि हा फोम आहे, हा फोम आहे ना. बापरे, हे तुम्ही इकडे आलात ना तर तुम्हाला पंचवीस रुपयापासून हे अगदी सर्व डिझाईन आहे. हे बघा, पाहिजे ती तुम्ही करू शकता. बापरे,
हे पुन्हा दोन पिलर जे आहेत हे तुम्हाला लहान मोठे करता येतात.
हा ओके, ऍडजस्टेबल आहे.
हो हो, ऍडजस्टेबल, पाच फूट, सहा फूट, अडीच फूट.
आणि जो हम्म हे आपले मध्ये बाप्पा आहेत. आता बाजूला जर काय भारी ना गेटअप.
हो,
छान. यातली लाईट चेंज होते का असं एकच लाईट आहे?
लाईट चेंज होते. तुम्हाला स्थिर पाहिजे तर आतमध्ये इथे कलर सिस्टीम आहे, इथे कलर सिस्टीम आहे, त्याला तुम्हाला रिमोट आहे, तर तुम्हाला ते लहान मोठा साईज कोणताही करता येतो.
हा ओके, हा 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 बरोबर ठेवता येईल का? अरे भारी.
आणि हे सर्वात सुटसुटीत आहे, दोन बाजूला दोन बापाच्या उभे केले की झालं मखर.
हा खतरनाक. हे बघा छान आहे. हे बघा आपण हे सर्व मटेरियल बघतो ना, ह्याचा पुरेपूर उपयोग करू शकता तुम्ही या बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. हे बघा मस्तच आहे, मला आवडलं सर्व. म्हणजे तुमची जी थीम असेल ना यावर्षी बाप्पांना सजवण्यासाठी काय काय ते सर्व आहे. अं, बरं आपण इकडे
पुन्हा तुम्हाला गण गणपती बाप्पा मोरया, श्री गणेशाय पट्टी पाहिजे तर पट्टी मिळू शकते.
हा नम पट्टी मिळते ना,
हे यंदा याच्यामध्ये मोर आहेत,
मोर आणलेत बरोबर आहे. हे बघा मस्त मस्त आहे ते बघा. इकडे आपण हे बघा, हे मोर बघतोय.
हे इथे पण मोर आहेत.
हा हे मस्त आहे हो वाटतंय सध्या का. हे बघा तीनशे पन्नास चारशे पन्नास पासून आणि एकदा म्हणजे तुम्ही एकदा घेतलं तर आरामात तुम्ही यूज करू शकता.
हे जोडी आहे,
जोडी आहे ना ही, हे बघा छान आहे. तुम्ही बघताय व्हिडिओ मध्ये. हे बघा भारी वाटतंय एक खतरनाक आहे का सध्या का. डायरेक्ट रेडीमेड मिळत आहे यावर्षी. हे बघ हे पण आहे.
हे असं एक आहे, एक वेगळं,
आहे जबरदस्त मस्तच काहीतरी वेगळ्या वर्षी आणलेलं आहे तुम्ही. अं, सध्या का अरे बापरे हे पण आहे छान छान आहे.
हे असं आहे, रेडी आहे.
जाळी बिळी रेडी आहे सर्व यावर्षी, मस्तच आहे यावर्षी. सध्या जसं की आपण बघतोय की तुमची तुम्ही हे चिकटवलेलं आहे वॉल, हे हे जरा वेगळं जरा पाहायला मिळालं. तर हे काय कॉन्सेप्ट आहे यावर्षी?
हो हो, हे वेगळं आहे.
म्हणजे हे चिकटो डायरेक्ट चिकटवतात की आपल्याला फेविकॉलने चिकटवलं लागेल?
हो, डायरेक्ट चिकटवता येतं. डाय डायरेक्ट तुम्ही पाठीमागे पुठ्ठा किंवा हे स्पंजचा पीस लावला तर त्याच्यावर ते हे चिकटवता येईल.
हा हा ते डायरेक्ट चिकटवायचं, छानच आहे.
हो हो
तर आपण मोस्ट ऑफ आहे ना मित्रांनो सर्व हे कव्हर केलं आहे बघा. छत छताला लावले आहेत, त्यामुळे तुम्हाला वरती कळसला वगैरे कसं लावतात ती देखील डिझाईन आहे. इकडे या नक्की, इकडे आल्यानंतर साईड का तुम्हाला सांगतीलच कशा प्रकारे तुम्हाला हे यूज करताय. सध्या तिथे मकर वगैरे बघतोय, ते मकर पण जरा वेगळं वाटतं ना, एमडीएफ मध्ये मकर आहे ना, आणि आतमध्ये लाईट बीट पण लावू शकता तुम्ही, खूप छान आहे बघा.
हो हो हे एमडीएफ मध्ये. हो,
तर आपण मोस्ट ऑफ खूप हे सध्या काय हे कव्हर केलेलं आहे. जाळ्या तर मी तुमच्याकडे खजाना आहे, मी बघितलं ते खजाना आहे, ह्याच्यात भरपूर स्टॉक आहे तुमच्याकडे. आपण सध्या जरा थोडं आतमध्ये जाऊन तुमच्याकडे जे मटेरियल आहे म्हणजे म्हणता ना की स्टँड वरती तुम्ही बोलता ना ते,
जे फुल हा जे मी तुम्हाला म्हटलं की स्टँड वरती तुम्हाला फुलं लावून स्पंज मध्ये करता येईल, तर हे अशा तऱ्हेने करता येईल.
हा हा हा
हा पूर्णपणे स्टँड आहे.
स्टँड आहे ना,
हो, त्यानंतर हा राऊंड स्टँड पाहिजे असेल तर हा राऊंड स्टँड मध्ये तुम्हाला करता येईल.
ओके. हा बघा, हा राऊंड स्टँड आहे. हो हो खतरनाक.
तर ते हा असा स्टँड आहे.
ओके, हे स्टँड आहेत.
हो
ओके, म्हणजे आपल्याला नुसतं एक आपण समजा स्टँड पण घेऊ शकतो ना विकत तुमच्याकडून, आणि मग ज्याला ते काय करायचं ते करू शकतो ना.
हो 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 स्टँडही मिळू शकतो.
तेव्हा तुम्ही निका सिंगल स्टँड पण घेऊ शकता. आणि विथ समजा तुम्हाला जर फ्लॉवर्स पण पाहिजे असतील तर यांची प्राइस लावलेली आहे फ्लॉवर मध्ये.
हे फ्लॉवर पण मिळते तुम्हाला.
हा, सध्या दादा आपण आता ही पूर्ण फक्त स्टँड घेतोय तर बाराशेला आहे.
हो,
हे बघा, तुम्ही फक्त स्टँड घेतला तर बाराशेला आहे. आणि पूर्ण मला जर रेडी पाहिजे असेल सही पूर्ण फुलं पण पाहिजेत तर हे किती, पाच हजार आठशे, बरोबर, पाच हजार आठशे आहे.
स्टँड सहित पाच हजार.
हे बघा, आणि तुम्ही जर फुलावर बघू शकता ना कशा प्रकारे कॉन्सेप्ट सजवलेलं आहे फुलं बिलं, छान आहे. आणि तुम्हाला बोललं की यांच्याकडे तर जाळी आहेत, तर तुम्ही आला तुम्हाला पाहिजे थोडे जाळ्यांचे प्रकार आपण बाहेर पहिले तर बघायला मिळतील. ठीक आहे, आता आपण इकडे जाणार आहोत. ह्या हा ह्यांच्याकडे स्टॉक आहे सर्व, जे आपण सर्व पाहिलं बाहेर.
हा जो मी तुम्हाला जे फोम रबर म्हणालो तिथे फोम रबर मधले असं डिझाईन मिळतं तुम्हाला.
हा, ची डिझाईन ना, हे बघा छानच आहे. ही तुम्हाला डिझाईन जे आपण बाहेर जी लावलेली आहे ना त्यांची सर्व, ते इथं आहे. आणि किती प्रकार आहे बघा इथे, बापरे जबरदस्त आहे, छान आहे. आणि सर्व पुट्टे बिट्टे आहेत, छानच आहे, मस्त. तर आता आपण जाऊया मित्रांनो, जसं की बाहेर आपण जे सर्व पाहिले हे मकर बिकर वगैरे, ह्या ह्या रीतीने तुम्ही सर्व मकर वगैरे तुम्ही सजवू शकता. छान आहे, आजचा व्हिडिओ मस्तच बनला. तर सध्या का मोस्ट ऑफ आपण खूप यावर्षी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून सर्वांनी इकडून खरेदी करताय ना.
हो,
तर खूप मस्त आजचा व्हिडिओ झालाय. तर आपले जे येणारे प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगाल साधारण समजा?
की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आपल्या मित्रांना सांगा, जास्तीत जास्त लोकांना, तुम्ही स्वतः या आणखीन चांगल्यापैकी खरेदी करून जा.
हा, बरोबर, हा मस्त ना, बरोबर. तर खूप छान माहिती दिली साठी का, त्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप सारे धन्यवाद. तर चला मित्रांनो थांबूया इथे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून आहे ना मोस्ट ऑफ जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला साठे आकाने खूप छान छान माहिती दिलेली आहे आणि जेवढं जेवढं आज नवीन वर्षी घेऊन आले ते सर्व आपण दाखवलं आहे. आपण सतत हे दोन वर्ष व्हिडिओ करतो जेणेकरून तुम्हाला इकडे येऊन खरेदी करता येते ना साठे का. तर खूपसे
तुम्ही देताय लोक छानपैकी.
हा ते पण आहे ना.
हो.
हम्म. तर चला
या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळतो दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्षामध्ये आणि त्यासाठी आपण खूप छान छान माहिती देत आहेत. तर नक्की इकडे भेट द्या. खूप सारे आपण म्हणतात ना व्हरायटी यांच्याकडे आलेले आहेत. तर आता व्हिडिओ जसं आवडला तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.